भिवंडी तालुक्यातील कोनगाव परिसरातील सरोली गावात एका डायपर कंपनीला आग लागली असून ही आग रात्री अचानक लागली आहे. आगीचं कारण अजून स्पष्ट झालेलं नसून आपण पाहू शकता कशी आग ही भयंकर आहे. या आगीत खालून 3 माळ्यापर्यंत पूर्ण आग ही लागलेली आहे. या आगीमध्ये सर्व डायपर बनवणारे कपडा असेल, कापूस असेल, सर्व सामुग्री असेल, ही आग लागलेली आहे. तसेच आपल्याकडे जे फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, आपल्याला जाणून घेणार आहोत. साहेब, तुम्हाला पहिला कॉल किती वाजता आला होता आणि कशी काय आगीचं संघर्ष आहे?
आम्ही ठाणा फायर ब्रिगेडचं मी स्टेशन ऑफिसर प्रमोद काकळीज. आम्हाला साधारण 3 वाजता हा कॉल आला होता. आम्ही आमच्या साहेबांच्या हुकमावरून, CFO साहेबांच्या हुकमावरून आम्ही या ठिकाणी 3:30ला निघालो आणि 4 वाजता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आग विझवायचं काम आम्ही सकाळपासूनच करत आहोत आणि या ठिकाणी लहान मुलांचे हगीज आणि कापूस असल्याकारणाने आगीनी तीव्र रूप धारण केलं होतं, परंतु आम्ही शर्थीचे प्रयत्न करून या ठिकाणी आग विझवायचा प्रयत्न करत आहोत. पाण्याची कमतरता थोडीफार सकाळी भासत होती, परंतु आम्ही स्थानिक लेवलला थोडं सांगून आता कुठेतरी पाण्याची व्यवस्था पूर्णपणे व्यवस्थित आहे. एक 2-3 तास लागतील अजून पूर्णपणे आग विझवायला.
आग कशामुळे लागली, काही निदान काय आलंय का?
नाही, त्याचं निदान तर अजून आम्हाला काय कळू शकलं नाही आहे. बाकीची काय आहे पाहणी ते वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी करतीलच. आता सध्या आग विझवायचं काम चालू आहे.
नक्कीच हे आग विझवण्याचं काम चालू असून अजून 2 ते 3 तास लागतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.